या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला, या करंजे गावाला दिस सोन्याचा उंगवला. आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला, आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला. नाखवा आईलाई गो जत्रला, चैत्र कालाष्टमी सणाला, मावराई कितय सुंदरा होरी आईली.
द्रोणागिरी आईचा गाजतयो सोहळा ना उरण कोलीवारा निघाला पालखीला.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असाल. तर मी रोशन ठाकूर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या awarechadadus YouTube चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण आले होते म्हणजे उरण करंजा या गावामध्ये द्रोणागिरी आईच्या पालखीसाठी. तर या गावची पालखी सोहळा आपण गेल्या वर्षी सुद्धा शूट केलेला. तर या वर्षी यांचा सोहळा कशा प्रकारे असणार आहे ना, या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहता आणि सरळ आता पालखी येणार आहे ती म्हणजे वरती. तर आता आहे ना आपण द्रो- मंदिराच्या आतमध्ये जाऊ. मंदिराच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला मी मंदिराच्या आपल्या देवी द्रोणागिरी आईचं मंदिरामधलं दर्शन दाखवू, त्यानंतर पालखी सोहळा दाखवणार आहे. तर चला या व्हिडिओमध्ये आता कंटिन्यू राहा तुम्ही आणि सुरुवात करू त्या म्हणजे आपल्या आजच्या व्हिडिओला. तर हो, उरण करंजेकर आपले व्हिडिओ आहेत ना, या आता नवीन चॅनलवर येतात, तर प्लीज या आपल्या नवीन चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, कारण आपला जुना चॅनल आहे तो हॅक झाला आहे, तर हा नवीन चॅनल आहे. तर आता तुमचा पुन्हा एकदा प्रेम आपल्याला अशाच प्रकारे पाहिजे. तर चला व्हिडिओला करू ते म्हणजे सुरुवात. तर मंडळी, फायनली आहे ना आपण आता मंदिराच्या आतमध्ये आपण प्रवेश करतोय आणि मंदिराचा प्रवेशद्वार बघा कसा काय मस्त सजवलाय. आणि तुम्ही बघताय आता आतमध्ये आपला द्रोणागिरी आईचा देवीचा.
लावलाय पालखीला खांदा तोरण फुलांचा यो गोंडा, सजलीन जत्रला ही सोंगा गावांशी मिरवीत आईलाय झेंडा, सजलीन जत्रला ही सोंगा गावांशी मिरवीत आईलाय झेंडा. खाली भाऊ वाघे.
तर मंडळी, आपले दादा आलेत, सिंगर आहेत, तिसाईवरनं आलेले आहेत, जरीमरी तिसाईवरनं, आणि सिंगर आहेत ते आपल्या देवीसाठी आता गाणं बोलतील.
द्रोणागिरी आईचा गाजतयो सोहळा ना उरण कोलीवारा निघाला पालखीला. द्रोणागिरी आईचा गाजतयो सोहळा ना उरण कोलीवारा निघाला पालखीला. ए चाफ्याचे फुलान अन मोत्यान आईला सजवोनी,
आईला सजवूनी माझे आईला सजवूनी.
या उरण करंजे गावाची पालखी समजान हाय जुनी.
समजन हाय जुनी, समजन हाय जुनी.
दर वर्षाला तुझी भेट घेवाला ना उरण कोलीवारा निघाला पालखीला. द्रोणागिरी आईचा गाजतयो सोहळा ना उरण कोलीवारा निघाला पालखीला. द्रोणागिरी मातेचा आये आये आई माऊली.
Thank you.
या आतमध्ये या.
जय जय.
घटस्थापना अभिषेक भजनी सप्त्याची गोडी नवमी होमाची आहुती. भजनी सप्त्याची गोडी नवमी होमाची आहुती. जोगवा मागितो गावो गावी सोबत चाले शीतलाई. झोळी भरोणी सुखाची परसाद वाढीला भक्तांसी. झोळी भरोणी सुखाची परसाद वाढीला भक्तांसी. दशमी दसऱ्याला सोना लुटून उत्सव संपविला. दशमी दसऱ्याला सोना लुटून उत्सव संपविला. आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला. आई द्रोणागिरी माझे भक्तांचे पावतय नवसाला.
आई द्रोणागिरी माझी.
तर मंडळी फायनली ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो ते क्षण आता आपल्या समोर आहे. ते म्हणजे सोंग. दरवर्षी काही ना काही वेगळं असतं, बरोबर ना? यावर्षी
समोरची थीम सेम असते द्रोणागिरीची आणि मागच्या सगळ्या वेगवेगळ्या असतात.
बरोबर आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतोय, कारण या गोष्टीसाठी आता तब्बल वाजले ते म्हणजे एक म्हणजे एक वाजेपर्यंत वाट बघली. तर आता तुम्हाला दाखवतोय बघा समोरच. तर मस्त असा हा पहिलाच तुम्ही सोंग बघताय.
दोन
वरती बघतोय काय त्या बाजूची?
हा वरती बघतोय बरोबर. आता ही कुठली कुठली देवी आहे?
या बाजूची द्रोणागिरी, उजव्या साईडची आणि डाव्या साईडची शीतला देवी.
हा ओके. तर बघा मंडळी तुमच्या समोरच दिसतात.
वरती नावं
हा तर नाव बघता तुम्ही, आई द्रोणागिरी आणि आई शीतला देवी तर रूपामध्ये तुम्ही दिसताय. दोन लहान मुली मस्त असा गेटअप करून. तर मंडळी समोरच आहेत ते म्हणजे पाच पांडव बघताय तुम्ही. हे बघा पाच पांडवांचा एक थीम बघताय तुम्ही समोर असणारे. मंडळी तुम्ही समोरलाच बघताय, छावा हा लुक केलेला आहे समोरला, बघू शकता मस्त असा. हा हा हो हो बॅकअप ओके ओके.
काय दिसतंय का अंधारात?